श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या स्वामीमय चॅनलमध्ये पंचेचाळीस वर्ष स्वामी सेवेत असणाऱ्या एका स्वामी भक्त आजींचा डोळ्यात पाणी तर अंगावर रोमांच उभे करणारा एक दिव्य अनुभव सांगणार आहे. वय कितीही असो, पण जेव्हा सेवा मनापासून असते तेव्हा स्वामी शक्ती कशी भक्तांच्या पाठीशी उभी राहते हे दाखवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव. आजचा हा अनुभव आहे कोल्हापूरमधील स्वामी भक्त आजी सौ नैना जाधव या आजींचा. काही महिन्यापूर्वी याच आजींच्या नातीने इंस्टाग्रामवर पोस्ट केलेली ही सत्य घटना. नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन. गेली पंचेचाळीस वर्ष मी महाराजांच्या सेवेत आहे आणि खरंच मला याचा अत्यंत अभिमान आहे. खूप भाग्याचं वाटतंय की या जन्मात मला ही स्वामी सेवा घडली आहे. स्वामींकडे माझी एकच प्रार्थना आहे, प्रत्येक जन्मोजन्मी मला ही स्वामी सेवा घडावी. माझं सगळंच आयुष्य हे स्वामी सेवेत गेलं. आमच्या गावापासून पाच किलोमीटरवर असणारं सुंदर स्वामी मठ, जिथे दररोज कितीतरी स्वामी सेवेकरी दर्शनासाठी येतात. याच स्वामी सेवेत आमच्या भागातील असंख्य लोकही कार्यरत असतात. याच स्वामी मठात मी सेवेसाठी जायची. वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी माझ्या पतीचे निधन झाले. माझे पती हे मरण पावले. त्यावेळेस मी पूर्णपणे एकटी होते, पण याच स्वामी सेवेने माझ्या आयुष्यात आलेले हे वाईट दिवस देखील घालवले. खरं तर काही वेळासाठी मी खूप एकटी पडायचे, पण स्वामी सारामृत गुरुचरित्र वाचून मला खूप बळ मिळायचे. स्वामींनी मला या एकटेपणातून बाहेर काढले. मला दोन मुलं, एक मुलगी जिचं लग्न झालं तर छोटा मुलगा. माझे पती हे एम एस सी बीमध्ये गव्हर्मेंट सर्वंट. ते वारल्याने त्यांच्या जागी माझ्या मुलाला घेतले.
घरातील पूर्णपणे वातावरण हे धार्मिक होते. मात्र तरीही एक गोष्ट माझ्या आयुष्यात नेहमीच खंतदायक होती, ती म्हणजे माझा मुलगा हा पूर्णपणे नास्तिक होता. त्याचा देवधर्म या कुठल्याही गोष्टीवरती अजिबात विश्वास नव्हता. पण माझ्या सेवेला त्याचा कधी विरोधही नव्हता. त्यामुळे आम्ही सगळेच घरात सुखात होतो, आनंदात होतो. पण एके दिवशी माझ्या मुलाचं त्याच्याच पसंतीच्या मुलीशी लग्न झालं आणि मग त्यानंतर सगळं काही बदलायला लागलं. माझी सून जी गुरुवारच्या दिवशीसुद्धा मांसाहार ग्रहण करायची, मी जेव्हा तिला विरोध केला तेव्हा ती मला घरातून निघून जा म्हणू लागली. दिवसभर बाहेर असणारा माझा मुलगा घरी आला की त्याला ती माझ्याबद्दल भडकवू लागली आणि माझ्या मुलाला हे सर्व काही खरं वाटू लागले. मग त्यानंतर तोही मला बोलू लागला. बघता बघता असंच आमचं सुखी असणारं संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त व्हायला लागलं. कारण घरात रोज क्लेश, कलह ह्याच गोष्टी व्हायच्या. आता माझं सेवेवरूनही मन उडून गेलं. कारण दररोज मला फक्त रडावं लागायचं, दररोज मला मुलाच्या शिव्या ऐकाव्या लागायच्या. माझी सून माझ्याशी वाटेल तसं वागायची. हा अपमान मला सहन होत नव्हता. अशातच एके दिवशी मी स्वामींच्या मठात गेले. जेव्हा मठातून मी घरी आले, बरोबर सायंकाळची वेळ होती. मी घरी आले तेव्हा माझा मुलगा चक्क त्या दिवशी ऑफिसमधून लवकर घरी आला होता. जेव्हा मी मुलाला विचारले, आज तू लवकर आलास, तेव्हा तो माझ्याशी काहीच बोलला नाही. माझ्यासमोर एक बॅग आणून ठेवली. त्या बॅगेत माझे कपडे होते. माझ्या मुलाने आणि माझ्या सुनेने दोघांनीही मिळून बॅगेत कपडे भरले. हे काय आहे मी विचारल्यानंतर त्यांनी मला वृद्धाश्रमात तुम्हाला पाठवायचे आहे असे सांगितले. मी शांत होते. फक्त स्वामींना मी विचारले, इतकी वर्ष तुमची सेवा केली, त्याचे हे फळ का? पण तुमची इच्छा असेल तर ठीक आहे, असे स्वामींना म्हणून मी लाल फडक्यात स्वामींची ती मूर्ती गुंडाळून घेतली. ती मूर्ती मी माझ्यासोबत घेतली, माझे कपडे घेतले आणि मुलांना एकच सांगितले, वृद्ध आश्रमात मी येणार नाही. माझे स्वामी मला जिथे घेऊन जातील मी तिथेच जाणार. तुम्ही सुखात राहा असा मी आशीर्वाद त्यांना दिला आणि मी घर सोडून निघाले. संध्याकाळची वेळ होती. कुठे जायचे माहिती नव्हते, मार्गही माहिती नव्हता, पण स्वामी आपल्याला योग्य मार्गावर नेतील असे मला वाटले. बरोबर पंधरा दिवस मी भटकत होते. रस्ता मिळेल तिकडे मी जात होते. मार्च महिना होता, बाहेर प्रचंड ऊन होते. पंधरा दिवसात माझ्याकडे असणारे सगळे पैसे संपून गेले.
वाटेत दिसणाऱ्या मंदिरांमध्ये मी रात्रीचा प्रवास करायचे. दिवसभर मार्ग मिळेल तिकडे मी चालत राहायचे. खूप फिरले पण मला स्वामी मठ मात्र कुठेच लागला नाही. तेव्हा मी स्वामींना विचारायचे, स्वामी मला फक्त तुमच्या जवळ यायचं आहे, मला स्वामी मठात राहायचं आहे आणि आयुष्यभर उरलेलं जे आयुष्य आहे आता मला तिथेच घालवायचं आहे. पण पंधरा दिवसात एकही मठ लागला नाही. तुमचीही इच्छा नाही का मला तुमच्याकडे घ्यायची? असे सहजच मी स्वामींना म्हणत होते. बरोबर तो सोळावा दिवस होता. तीस मार्च ही तारीख होती. दुपारचे बारा वाजले होते. ज्या रस्त्याला मी चालत होते तिथे बाजूला शेतीची आवर होती. रस्ता थोडासा मोकळा आणि शांत होता. खूप गाड्यांची ये-जाही नव्हती. पण तितक्यातच माझ्या बाजूला एक चार चाकी गाडी येऊन थांबली. त्या गाडीमध्ये एक गोंडस मुलगा होता, जो गोरापान, जवळपास पस्तीस वर्षाचा असावा. त्यांनी मला गाडी थांबून विचारले, आजी दुपारचे बारा वाजले आहेत, ऊन बघितलं किती आहे, इतक्या उन्हात तुम्ही असे कुठे चालले आहात? खरं तर मी त्या मुलाकडे एक क्षण पाहतच राहिले. इतक्या आपुलकीने आपल्याशी कोण बोलत आहे म्हणून मी त्याच्याकडे बघितले. माझ्या डोळ्यात असणारे पाणी त्या मुलाने बरोबर घेरले. मी काहीच म्हणाले नाही, फक्त स्वामी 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 इतकंच मी म्हणत होते. त्यावेळेस तो म्हणाला, तुम्ही स्वामी भक्त आहात का? तुम्ही स्वामींना मानता का? मी पुन्हा त्याच्याकडे दुर्लक्ष केले आणि चालत राहिले. त्यावेळेस पुन्हा तो मुलगा माझ्या थोडासा बाजूला आला. त्याची गाडी ही थोडी तो हळूहळू चालवत होता. माझ्या मुलाने मला असे रस्त्यात सोडले असे मी कुणाला सांगणार होते? मी शांत राहणे पसंत केले. डोळ्यात असणारे पाणी पुसले आणि मी काहीही न बोलता चालत राहिले. तेव्हा तो गाडीत असणारा मुलगा मला म्हणाला, आजी मी अक्कलकोटला चाललो आहे, तुम्हाला कुठे सोडायचे आहे? सोडायचं असेल तर गाडीत बसा, मी सोडतो. आजी म्हणतात, मी स्तब्ध झाले. मी त्याच्या गाडीत बसले. मनात खूप हसू आले. त्या एका क्षणात माझ्या चेहऱ्यावरही हसू उमटले, कारण मी जस्ट मगाशीच म्हटले होते, स्वामी तुम्ही मला तुमच्याजवळ का बोलवत नाहीत? आणि तितक्यातच हा अक्कलकोटचा निरोप आला. मी त्या मुलाच्या गाडीत बसले. मग वाटेत माझ्यासोबत घडलेली माझ्या आयुष्यातील सर्व हकीकत मी त्याला सांगितली.
त्यावर तो मुलगाही रडला. त्यांनी मला सांगितले, माझी अक्कलकोटमध्ये ओळख आहे, तिथे राहण्याची मी सोय करतो. मी नेहमी तुम्हाला भेटायला येत जाईन. तुम्ही अक्कलकोटमध्ये बिनधास्त राहा. तुमची इच्छा असेल तर तुम्ही माझ्यासोबत राहिलात तरीही चालेल. मी खूप लहान होतो तेव्हाच माझी आई मला सोडून गेली. मी एकटाच असतो. माझी पत्नी देखील बाहेरगावी असते. माझ्यासोबत माझी छोटी मुलगी असते. पण मी त्या मुलाला म्हटले की नाही, आता मला संसारात प्रपंचात पडायचे नाही. आता अक्कलकोट हेच माझे घर. तू मला अक्कलकोटला पोहोचव, तुझे खूप उपकार होतील. बघता बघता बारा तासाचा प्रवास झाला. त्या मुलाने मला वाटेमध्ये खायला प्यायला दिले. अक्कलकोटला पोहोचल्यावरती त्याने मला काही पैसेही दिले आणि त्याने मला त्या मंदिराजवळ सोडले. त्यानंतर मी मंदिराच्या आत गेले, स्वामींचं छान दर्शन घेतलं आणि त्यानंतर माझ्या लक्षात आले की जी स्वामींची मूर्ती मी कापडात गुंडाळून आली होती ती मूर्ती मात्र त्या मुलाच्या गाडीत राहिली. मी पुन्हा बाहेर आले. तो मुलगाही अक्कलकोटमध्येच दर्शनाला आला होता. त्यामुळे तो आपल्याला इथे कुठेतरी दिसेल, भेटेल म्हणून मी सर्वत्र त्याला शोधू लागले. गेटच्या बाहेर, गेटच्या आतमध्ये, मंदिरात प्रत्येक ठिकाणी मी त्याला पाहिले. मात्र तो मुलगा मला कुठेच दिसला नाही आणि ती स्वामींची मूर्ती देखील मला कुठेच दिसली नाही. मी अक्कलकोटमध्ये आले, स्वामींचं दर्शन घेतले, पण मी खूप रडले, कारण इतकी वर्ष पूजलेली मूर्ती माझ्याकडून हरवली असे मला वाटले. त्यानंतर मी तिथेच मंदिराच्या बाहेर थांबले. संपूर्ण रात्र ही मंदिराच्या बाहेर काढल्यावर दुसऱ्या दिवशी तिथे एक ब्राह्मण आले आणि त्यांनी मला सांगितले, एक खूप मोठे साहेब आहेत ज्यांनी तुम्हाला इथे अक्कलकोटमध्ये सोडले. त्यांचा कॉल आला होता आणि त्यांनी तुमच्या राहण्याची सोय केलेली आहे. त्यानंतर ते मला अक्कलकोटमध्येच एका रूमवर घेऊन गेले. जवळपास एक महिनाभर मी त्या रूमवर होते. तिथून दररोज महाराजांच्या दर्शना दर्शनाला येणे, चोळप्पांच्या मठामध्ये सेवेसाठी जाणे, यात माझं मन पूर्णपणे रमले. मी खूप वर्षांपासून स्वामींना सांगायचे की स्वामी, मला कधीतरी तुमच्या दरबारात बोलवा आणि तुमच्या दरबारात मला सेवा द्या. जेव्हा मी अक्कलकोटला गेले तेव्हा असेच वाटले की स्वामींनी माझी ही इच्छा पूर्ण केली असावी. मी स्वामींचे आभार मानायचे. मी तिथे खूप खुश होते. पण जवळपास दोन महिने पूर्ण झाल्यावर माझा मुलगा अक्कलकोटमध्ये आला. तो कसा आला, का आला मला काहीच माहिती नाही, पण तो माझ्यापर्यंत येऊन पोचला.
माझा मुलगा आणि माझी सून दोघेही माझ्यासमोर येऊन रडू लागले. केलेल्या कृत्याबद्दल माफी मागू लागले. खरं तर मी अक्कलकोटमध्ये खूप खुश होते, पण माझा मुलगा मी घर सोडल्यानंतर त्याच्या मुलाने म्हणजे माझ्या नातवाने खाणेपिणे पूर्णपणे सोडले होते. आणि त्याच दरम्यान माझ्या नातवाला किडनीचा आजार झाला. त्यामुळे तो हॉस्पिटलमध्ये होता आणि तिथे त्याने माझा हट्ट धरला होता. बरेच उपचार केल्यानंतरही माझा नातू बरा होत नव्हता. आणि त्यावेळेस डॉक्टरांनी सांगितले की त्याची आजी ज्याला तो विचारतोय तिला तुम्ही घेऊन या, त्याशिवाय तो बरा होणार नाही. माझ्या मुलाला आणि माझ्या सुनेला कुठेतरी कळून चुकले, जे आपण आपल्या आईसोबत केले आज तेच आपल्या मुलासोबत झाले. कदाचित त्याचा त्यांना पश्चाताप झाला असावा म्हणून ते मला घ्यायला आले. माझी जाण्याची इच्छा नव्हती, पण माझ्या नातवासाठी मला जावे लागले. दोन महिन्यानंतर मी अक्कलकोट सोडले, पण मी जातानाही आनंदित होते, कारण लहानपणापासून असणारी ती सेवेची इच्छा माझी पूर्ण झाली. मी घरी गेले. त्यानंतर माझी सून, माझा मुलगा अत्यंत माझ्याशी चांगले वागू लागले. अगदी काही महिने माझा नातू हॉस्पिटलमध्ये होता, पण जशी मी त्याच्यासमोर गेले, स्वामींची विभूती त्याला लावत राहिले, तारक तीर्थ त्याला पाजू लागले, तशी माझ्या नातवात प्रगती होऊ लागली. डॉक्टरांनी त्याच्या वाचण्याचे झिरो चान्सेस दिले होते, मात्र माझा नातू सुखरूप बरा झाला. गुरुवारच्याच दिवशी माझा नातू घरी आला. आता सगळं ठीक, आनंदाचं, सगळं सुखात सुरू होतं. पण तरीही माझ्या मनात एकच खंत होती, ती म्हणजे माझी स्वामींची मूर्ती त्या मुलाच्या गाडीत राहिली. एके दिवशी पहाटे साडेतीन वाजता मला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात तो मुलगा मला दिसला आणि त्या मुलाने मला सांगितले, अगं तुला मूर्तीची काय गरज आहे, मी स्वतःच तर तुला अक्कलकोटमध्ये घेऊन गेलो आणि मी स्वतःच तर तुला अक्कलकोटमध्ये सोडले. तुझी इच्छा होती कधीतरी मी तुला स्वतः घ्यायला यावे आणि माझ्या दरबारात तुला सेवा करता यावी, त्यासाठीच मी तुला न्यायला आलो आणि त्यासाठीच तुझी सेवेची इच्छाही मी पूर्ण केली. त्या मुलाच्या रूपात साक्षात स्वामी होते. चार वाजता मी झोपेतून दचकून उठले आणि तेव्हा मला कळून चुकले की तो मुलगा जो अर्ध्या वाटेत मला भेटला, ज्याने मला अक्कलकोटला सोडले, तो दुसरा तिसरा कोणी नसून साक्षात स्वामींचा अवतार होता.
इतक्या वर्षांपासून असणारी माझी सेवा फळीस गेली हे तेव्हा मला कळून चुकले. मी रोज स्वामींना सांगायचे, स्वामी तुम्ही मला घ्यायला या, तुमच्या दरबारात मला सेवा द्या, माझी खूप इच्छा आहे तुम्हाला भेटण्याची. आणि खरंच त्या प्रसंगात स्वामी स्वतः आले, मला घेऊन गेले, सेवेची संधी दिली, स्वामींनी मला सांभाळले आणि कुठेतरी तुटलेले माझे जे घरचे आयुष्य होते ते देखील स्वामींनी पूर्णपणे सावरले. खरं तर भोग हे प्रत्येकाला भोगावे लागतात. साक्षात भगवंतांनी देवानेही भोग भोगले आहेत. कदाचित तो मधला कालावधी माझ्या काही भोगांचा असेल, पण स्वामी शक्ती माझ्या पाठीशी होती, स्वामी भक्ती मी करत होती. खरंच श्री स्वामी समर्थ महाराज ज्या भक्तांच्या पाठीशी उभे असतात त्यांचे नशीब हे क्षणाक्षणाला बदलत असतात. भक्तांनो, अत्यंत रोमांचक, कुठेतरी माझ्याही डोळ्यात पाणी आले, अंगावर रोमांच उभे राहिले. अत्यंत अद्भुत असणारा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे अनुभव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.